महाराष्ट्र राज्यामध्ये दूध दरासाठी करार उत्तरच्या काँग्रेसच्या वतीनं आणि सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं या ठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे कारण ज्यावेळेस शिंदे सरकार सत्तेवर यायच्या अगोदर उद्धव ठाकरेंचं सरकार होतं त्यावेळेस दुधाला छत्तीस ते चाळीस रुपये दर होता परंतु गेल्या बारा वर्षापूर्वी सुद्धा दोन हजार बारा सुद्धा तो छत्तीस ते चाळीस रुपये दर त्या ठिकाणी गायच्या दुधाला होता परंतु हे सरकार गेले दहा वर्षामध्ये आज शेतकऱ्यांच्या बाबतीत असल दूध दराबाबत असल अतिशय शेतकऱ्यांच्या बाबत अन्याय करत आहे दूध उत्पादक शेतकऱ्यांच्यावर अन्याय करत आहे आज सुशिक्षित बेरोजगार मुलं शेतीचा शेतीसाठी पूरक व्यवसाय म्हणून त्या ठिकाणी समोर येऊन दूध व्यवसायाकडे वळत आहेत आणि आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी व्यवसायामध्ये उतरले आहेत परंतु त्या ठिकाणी शासन त्यांना कुठल्याही पद्धतीचं सहकार्य करत नाही आज दूध उदर दूध दारामध्ये चाळीस रुपये दराची आज आमची या ठिकाणी मागणी आहे आणि ती शासनाने दिली पाहिजे आज दूध दराबाबत अनुदान देते पाच रुपये अनुदान दिलेलं आहे परंतु त्याच्यामध्ये आर्टिशिय जे आहेत ते दूध उत्पादकांपर्यंत पोहोचत नाही यासाठी काहीतरी केलं पाहिजे ना आम्हाला अनुदानपेक्षा